यंदा बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्र आलेली आहे आपल्या सर्व शिवभक्तांसाठी ही जणू काही एक पर्वणीच असते तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र येते पण वर्षभरात येणाऱ्या बारा शिवरात्रींपेक्षा माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला जी महाशिवरात्री येते तर त्याचं महत्त्व खूप असतं यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण त्रयोदशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटे ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे पूजेचा शुभमुहूर्त पाहिला तर बघा महाशिवरात्री बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे त्यामुळे महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रत वैकल्य करतो वर्षभरामध्ये त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे ज्या मुलामुलींचा विवाह होण्याला अडचण येत आहे ज्यांची विवाह होत नाही त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे त्यांना लवकरच मनासारखा जोडीदार मिळू शकतो आणि आपण विवाहित महिलांनी जर हे व्रत केले तर बघा त्यांची सौभाग्य हे अखंड राहते आणि जर आपल्या विवाहामध्ये काही अडचणी असतील खूप नात्यामध्ये कटुता आली असेल आणि जर गोडवा निर्माण करायचा असेल तर या दिवशीचे आपण जर व्रत केलं आणि काही नियम पाळले तर बघा आपलं जे वैवाहिक जीवन आहे तर ते सुद्धा आनंदी आणि सुलभ होण्यास मदत होते तर यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी आपण महाशिवरात्रीचे जे व्रत करणाऱ्यांनी काही विशेष असे नियम पाळायचे असते तर ते नियम काय आहेत तर आपण याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नमस्कार मंडळी मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला ही माहिती आवडली तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नम शिवाय लिहायला विसरू नका चला तर मंडळी लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचं जे कोणी व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडायचा आहे महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ ही, ही सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे ते आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत अशी आहे या काळामध्ये तुम्ही उपवास सोडू शकता म्हणजेच तुमचा उपवास हा पूर्ण करू शकता त्यानंतर महाशिवरात्रीच्या व्रताबद्दल सांगायचं झालं तर बघा महाशिवरात्रीचे व्रत हे लहान मुलांपासून ते स्त्रिया पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे ही एक विशेष अशी महाशिवरात्र मानली जाते तर त्यामुळे ह्या उपवास हा प्रत्येकानेच केला पाहिजे तर आपण या महाशिवरात्रीच्या उपवासाचे एक एक करून नियम जाणून घेऊयात तर महाशिवरात्रीचा उपवासाच्या दिवशी आपल्याला सकाळी पहाटे लवकर उठून पाण्यामध्ये काळे तेल टाकून आंघोळ करायचे आहे शक्य असल्यास आपल्याला गंगा स्नान करायचे पण बघा प्रत्येकालाच गंगा स्नान करणं शक्य नाही त्यांनी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून आंघोळ करावी शक्यतो ब्रह्ममुहूर्तामध्येच उठावं पण ब्रह्म मुहूर्तावर उठणं शक्य झालं नाही तर आपल्याला किमान सूर्योदयापूर्वी तरी तुम्ही उठायचं आहे आणि आपल्याला सूर्योदयापूर्वी उठून आपली आंघोळ वगैरे करून आपल्याला या दिवशी सूर्यदेवाला अर्घ द्यायचं आहे तर बघा अर्घ देताना आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन आपल्याला हळदी कुंकू अक्षदा एक लाल रंगाचे फूल त्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे त्यानंतर हे व्रत सुरू करण्यापूर्वी आपल्याला या व्रताचा संकल्प करायचा आहे तर बिना संकल्पाचं व्रत हे पूर्ण मानलं जात नाही त्यामुळे उपवास सुरू करताना आपल्याला सगळ्यात पहिले संकल्प घ्यायचा त्यानंतर आपल्याला जी काही नित्य देवपूजा आहे तर ती आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे त्यानंतर आपल्याला उपवासाचं इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करूनच आपल्याला उपवास करायचा आहे परंतु ज्यांना काही कारणास्तव जर फक्त फलाहार करून उपवास करायचा नसेल काही आपल्याला गोळ्या औषधं जर तुम्हाला काही चालू असतील त्यासाठी तुम्हाला काही खावंच लागेल काही एखादी गोळी चालू असेल आणि त्यासाठी तुम्हाला काहीतरी खायचंच आहे तर अशा वेळेस तुम्हाला पांढरे मीठ न वापरता सैंधव मीठ वापरून जे काही फराळ तयार कराल तर ते तुम्हाला खायचं आहे तर थोडक्यात म्हणायचं झालं तर आपल्याला या दिवशी साधं जे पांढऱ्या रंगाचं मीठ मिळतं तर ते आपल्याला न खाता आपल्याला इथे सैंधो मीठाचा वापर करायचा आहे शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर अवलंबून असतो परंतु ज्यांना शक्य होईल त्यांनी फक्त फलाहार करूनच उपवास करा आणि ज्यांना काही कारणास्तव तुम्हाला हा कडक उपवास करणं जमणार नाही त्यांनी साबुदाण्याची खिचडी सुद्धा जरी खाल्ली आणि फळं खाल्ली दूध वगैरे हे सर्व काही जे उपवासाला पदार्थ जे चालतात तर ते खाऊन जरी उपवास धरला तरी सुद्धा चालतो फक्त मनामध्ये श्रद्धा महत्वाची आहे फक्त तुम्ही मनोभावे भगवान शंकरांची पूजा करा नक्कीच तुम्हाला महादेव प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा महादेव पूर्ण करतील त्यानंतर आपल्याला तिसरा नियम पाळायचा आहे तो म्हणजे महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम आपल्याला नंदीचे दर्शन घ्यायचे आहे कारण बघा नंदी हे वाहन प्रजापती दक्षने भगवान शंकरास दिले त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला नंतर आपल्या द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन आपल्याला गाभाऱ्यात जायचं आहे म्हणजेच बघा जिथे पण महादेवांचे मंदिर असतात तर ते खाली त्याचा गाभाऱ्यातच जाऊन आपल्याला हे दर्शन घ्यायचं असतं त्यानंतर आपल्याला हाताने पिंडीला स्पर्श करून आपल्याला तीनदा टाळी वाजवून शंभो हर हर महादेव असा जयघोष करायचा आहे किंवा ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रांपैकी तुम्ही कुठलाही मंत्र वापरून मोठ्याने तीनदा टाळी वाजवून तुम्ही महादेवाचा जयघोष करायचा आहे त्यानंतरचा नियम तुम्हाला पाळायचा आहे तर बघा महादेवाला तुम्हाला कधी पण अर्धी प्रदक्षिणा घालायची असते महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालणे हे निषिद्ध मानलं जातं त्यानंतर महादेवांची जेव्हा तुम्ही पूजा करता तर तुम्हाला उत्तरेकडेच तोंड करून तुम्हाला पूजा करायची आहे जेव्हा तुम्ही पूजा करायला बसता तर तुमचं तोंड हे उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने तुम्ही पूजा करायला बसा किंवा तुम्हाला उभा राहून जर आता महाशिवरात्रीच्या काळामध्ये मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते तर आपल्याला कधी कधी बसून पूजा करणं शक्य होत नाही परंतु जर आपण धार्मिक ग्रंथामध्ये पौराणिक माहितीनुसार जर बघितलं तर महादेवाची उभा राहून कधीच पूजा करू नये तुम्ही किती पण गर्दी असेल तरीसुद्धा थोडंसं थांबून खाली बसून लांबून जरी ही पूजा केली किंवा आपल्या घरात अगदी यथासांग पूजा करायची आणि फक्त महादेवाच्या जा मंदिरात जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं असं केलं तरीसुद्धा चालतं पण हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा की उभा राहूनच तुम्ही पाणी ओतताय उभा राहून तुम्ही दूध ओतताय तर असं करायचं नाही नेहमी महादेवाची पूजा ही बसूनच करावी तर त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे आपल्याला या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा महादेवाच्या मंदिरात जाऊन अवश्य लावावा पण तुम्हाला शक्य नसल्यास तुम्ही घरातील महादेवाच्या पिंडीजवळ जरी गा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तरीसुद्धा चालतं परंतु जर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार असाल तर मातीच्या पंथीमध्ये आवर्जून तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा त्यानंतर तुम्ही जेव्हा आपण भगवान शंकरांची पूजा करतो तर त्यासाठी जे ताट तयार करतो तर त्यामध्ये बेलपान हे जरूर असावं पहा बेलाच्या पानाशिवाय महादेवांची कुठली पण पूजा ही अपूर्ण मानली जाते तर तेव्हा बेलाचं पान तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना जरूर अर्पण करा पण तुम्हाला जर बेलाचे पान कुठं मिळालं नाही तर तुम्ही मंदिरातच एखादं तुम्हाला तिथं पूजेच्या ठिकाणी जर पान असेल तर ते तुम्ही घ्यायचं स्वच्छ धुवून ते पुन्हा तुम्ही तुमच्या श्रद्धेने तुम्ही महादेवाला अर्पण करायचं तरी सुद्धा चालतं तुम्ही मंदिरातीलच शिवपिंडीवरील बेल पान घेऊन ते स्वच्छ धुवून परत पुन्हा शिवपिंडीवर वाहू शकतो तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा त्यानंतर बघा आपल्याला उपवासाच्या दिवशी कांदा लसूण मांसाहार दारू यासारखे तामसिक पदार्थाचे सेवन आपल्याला टाळायचं आहे उपवास करायचा असेल तरी देखील आणि उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान महाशिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करू नका तर हा एक नियम अवश्य तुम्ही पाळायचा आहे तर उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन तुम्हाला आराधना करायची आहे बघा जेव्हा पण आपण उपवास करतो तर तो संपूर्ण दिवस आपल्याला शिव आराधनेमध्ये घालवायचा असतो या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करणे अतिशय शुभ मानलं जातं यामुळे आयुष्यामध्ये आपल्या जी काही दुःख संकटं जी काही तकलीफ येते तर ते पूर्ण पूर्णपणे नष्ट होऊन जाते तर या दिवशी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे जर तुम्हाला जास्त जप करणं शक्य झालं नाही किमान एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा तरी महामृत्युंजय मंत्राचा जप अवश्य करावा त्यानंतरचा नियम म्हणजे व्रताच्या दिवशी आपल्याला दिवसा झोपायचं नाही शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला त्या व्रताचे संपूर्ण फळ मिळत नाही पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील तर ते झोपू शकतात त्यांना बघा शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते त्यानंतरचा नियम म्हणजे महाशिवरात्रीचे व्रत काहीजण निर्जला म्हणजेच काही न खातापिता किंवा केवळ पाण्यावर किंवा काहीजण फलाहार तर काहीजण फराळ करून करतात आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि आपल्या शारीरिक क्षमतेनुसारच हे व्रत करायचं आहे तर ते आपण स्वतः ठरवायचं बघा दुसऱ्यांचं ऐकून किंवा दुसऱ्यांनी सांगितलं की तू निर्जला व्रत कर तर असं करू नका तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार हे व्रत जरूर करा त्यानंतरचा नियम म्हणजे बघा जर तुम्ही फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा तुम्ही इथे वापर करायचा आहे त्यानंतरचा नियम म्हणजे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपण व्रत करतो तर त्या दिवशी आपल्याला पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे शरीर आणि मनाची शुद्धता राखून आपल्याला हे व्रत करायचं असतं म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचं पालन हे आपल्याला जरूर करायचं आहे तर त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे उपवासाच्या दिवशी आपण कोणाशीही भांडणतंटा करू नये किंवा कुणाची निंदा नालस्ती करू नये खोटे बोलू नये दुसऱ्याचे मन दुखवू नये त्याचबरोबर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं आचरण केवळ सात्विक हे आपल्याला ठेवायचं आहे त्यानंतर आपल्याला शिवपुराणामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायला अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शंकराची पूजा मंत्र जप केला जातो यामुळे व्रताचे फळ हे आपल्याला दुप्पट मिळत असते त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी जितका होईल तितकं आपल्याला शिव ही करायची असते त्यानंतरचा नियम म्हणजे आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला मात्र इथे तुम्हाला कटाक्षाने काळ्या रंगाचे कपडे हे आपल्याला टाळायचे आहेत त्यानंतर आपल्याला बेलपत्र वाहताना नेहमी पालथे बेलपत्र हे अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करतो तर त्यावेळेस तुम्हाला शक्य असल्यास तूप दही आणि मध म्हणजेच पंचामृत तयार करून देखील आपण महादेवाचा अभिषेक करू शकतो हे त्यांना आपण अर्पण करू शकतो त्यानंतर बघा बेलपान हे सोमवारी कधीच तोडायचं नाही जेव्हा आपल्याला आता महाशिवरात्र ही बुधवारी येते तर तुम्ही मंगळवारी बेलपान हे तोडू शकता मात्र तुम्हाला चुकून सुद्धा सोमवारी बेलपान हे तुम्हाला तोडायचं नाही अगोदर तोडलेले बेलपान हे कधीही शिळे होत नाही आपण तेच बेलपान स्वच्छ धुवून पुन्हा शिवलिंगावर वाहू शकतो तर बघा त्यानंतर आपल्याला धोत्र्याची फुले आणि फळे पांढरी मुकुट फुले किंवा बेलपत्र या दिवशी आवर्जून आपण महादेवाला अर्पण करायचे आहे तसेच या दिवशी आवर्जून आपल्याला कवट हे फळ खायचं आहे तर बघा काही ठिकाणी त्याला कवठाचं फळ असं म्हटलं जातं तर ते आवर्जून आपल्याला या दिवशी खायचं आहे तसेच आपल्याला धोत्रा जास्वंद मोगरा कमळ पारिजातक शमी मोहरीची पिवळे फुले रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला आवर्जून वाहू शकतो तर तुम्हाला या फुलांपैकी कोणतंही जे काही फूल मिळेल तर त्यापैकी तुम्ही कोणते पण एक फूल जरी मिळालं तरीसुद्धा तुम्ही हे वाहू शकता त्यानंतर आपल्याला पूजा करताना डोक्यावर ओढणी किंवा आपण जर साडी घालत असाल तर साडीचा पदर हा अवश्य घ्यायचा आहे आणि आपल्याला आवर्जून या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला सिंदूर म्हणजेच कुंकू तुम्ही अर्पण करू नका या दिवशी चंदन महादेवाला अतिशय प्रिय आहे तर त्यामुळे चंदन तुम्ही महादेवाला अर्पण करायचं आहे त्यानंतर बघा आपल्याला शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये बघा तुम्ही ऐकलं असेल श्रीफळ हे आपण जर महादेवाला वाहत नाही परंतु जर व्हायचं झालं तर ते आपण अखंड वाहतो हो। महादेवाला नारळ आपण कधीच तिथे आपण फोडू शकत नाही तर त्यामुळे आपल्याला फोडायचं पण नसतं हा एक नियम आहे तर त्यामुळे आपण शिवलिंगाला नारळ पाणी हे तुम्हाला अर्पण करायचं नाही तसेच आपल्याला केतकीची फुले चाफ्याची फुले ही शापित फुले आहेत तर तीसुद्धा आपल्याला टाळायची आहे बघा महादेवांच्या पूजेमध्ये ही केतकीची फुले आणि चाफ्याची फुले ही वाहिलेली निषिद्ध मानली जातात तर त्यामुळे आवर्जून आपल्याला हे टाळायचं आहे त्यानंतर आपल्याला बेलाचे पान तुटलेले किंवा दोन पान एकत्र एक असलेले असे दुभागलेले पान आपल्याला अर्पण करायचं नाही तर हा एक नियम तुम्ही अवश्य पाळायचा आहे त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस हळद शंख नारळ केवड्याची फूल केतकीचे फूल निशिगंधाची फुले नारळ पाणी तुळशीची पाने इत्यादीचा वापर करू नये शिवपूजेमध्ये हे सर्व निश्चिद्ध मानले जाते त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील जे काही पितृदोष आहे किंवा कालसर्प दोष आहे तर तो निघून जातो त्यामुळे काळे तिळ मिक्स करून तुम्ही जरूर आंघोळ करा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो दूध दही पाणी पंचमृत किंवा इतर कशाशी त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांड वापरावं शंखाचा इथे वापर करू नका आवर्जून कारण शंख हे महादेवाच्या पूजेमध्ये निषिद्ध मानले गेलेले आहे त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो तर त्यावेळेस तांब्याचा तांब्या कुठलंही भांड अजिबात वापरायचा नाही कारण तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले पदार्थ खराब होतात आणि त्याचं विष समान हे पदार्थ बनले जातात महादेवाच्या पिंडीवर वाहिल्याने योग वाहन योग्य नाही त्यामुळे तांब्याच्या तांब्यामध्ये फक्त तुम्ही जल अर्पण करू शकता मात्र दही दूध असे पदार्थ तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून महादेवाला अर्पण करू नका महादेवांची जेव्हा आपण माता पार्वती आणि श्री गणेश कार्तिके यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावणं तरीसुद्धा चालतं पण फक्त आपण एकट्या महादेवांची पूजा करत असाल तर त्यावेळेस हळद आणि कुंकू तुम्ही वापरायचं नाही तर त्याऐवजी आपण चंदन आणि भस्म महादेवांना लावू शकतो त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्या काही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील तर त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी, दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत त्यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करताना ती विषम संख्यामध्ये अर्पण करावीत म्हणजेच एक तीन पाच अशा पद्धतीने तुम्ही जी काही विषम संख्यामध्ये तुम्हाला जितकी वाहता येतील तितकी वाहा किंवा तुम्ही एकशे आठसुद्धा सुद्धा इथे बेलाचा वापर केला तर अतिशय उत्तम बघा एकशे आठ ही संख्या अतिशय शुभ अशी असते तर तुम्ही एकशे आठ संख्येमध्ये सुद्धा बेलपान वाहू शकता किंवा जर तुमच्याकडे इतकी नाहीत म्हणून मी तुम्हाला अशी छोट्या विषमसंख्याची सुद्धा इथे सांगितलेली आहे तर या संख्येमध्ये जरी असेल तरीसुद्धा तुम्ही बेलपान जरूर महादेवांना अर्पण करू शकता त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला मासिक पाळी असेल सुतक असेल तर तुम्ही पूजा करून स्वतः पूजा करू नका तुम्ही दुसऱ्यांकडून पूजा करून घेतली किंवा दुसऱ्यांकडून फक्त कथा जरी ऐकली तरी सुद्धा चालतं आणि मनातल्या मनात तुम्ही शिवनाम हे घेऊ शकता त्यानंतर गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल हे व्रत आपण करायचंय तर ते करू शकतात का तर फक्त हो तुम्ही करू शकता फक्त तुम्ही योग्य आहारावर तुमचं लक्ष असू द्या आणि काही बाळाला नुकसान होणार नाही याची तुम्ही काळजी करून मगच तुम्ही उपवास करू शकता पण जर तुम्हाला तुम्ही एक लहान बाळ आहे आणि तुम्ही बाळंतीन आहात तुम्हाला एक दीडच महिना झालाय की तुम्हाला बाळ झालेला आहे तर अशा अवस्थेमध्ये असाल तर तुम्ही हे उपवास करू नका पुढच्या वर्षी जी महाशिवरात्री येईल तर त्यावेळेस तुम्ही उपवास करू शकता परंतु जर काही रिक्स घेऊन तुम्ही जर उपवास करायचा विचार करत असाल तर करू नका तुम्ही या दिवशी फक्त महादेवांचं जप मंत्र स्तोत्र हे तुम्ही म्हणू शकता मात्र उपवास हा करणं तुम्ही टाळायचं आहे पण जर तुमच्या शरीराला तुम्हाला सहन होत आहे तुमची खूप इच्छा आहे उपवास करायची तर तुम्ही अगदी योग्य प्रकारे फलाहार करून तुम्ही उपवास हा करू शकता बघा त्यानंतर आपल्याला बेल पान हे तुटलेले व्हायचे नाही यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं की बेलपान आपल्याला तुटलेलं व्हायचं नाही त्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला आपण आवर्जून या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करावी बेलाच्या झाडाला नमस्कार करावा मग पान तोडावेत बेल पान जळलेलं तुटलेलं किंवा चिरलेलं महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका शिवलिंगावर हळूहळू तुम्ही जल अर्पण करा म्हणजे अगदीच फक्त गेलं आणि तांब्यामध्ये पाणी घेऊन अगदी लगेच फक्त तो पालथा करायचा अशा पद्धतीत तुम्ही जल अर्पण करू नका अगदी एक धार लावत आपल्याला अगदी हळू पद्धतीने आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि जेव्हा आपण महादेवाला जल अर्पण करतो तेव्हा आपल्याला ओम नम शिवाय असा मंत्र जप करत आपल्याला महादेवाला जल अर्पण करायचं आहे त्यानंतर बघा जेव्हा महाशिवरात्रीचा आपण उपवास सोडतो तर ते पार न करताना आपल्याला घरातील देवांनासुद्धा नैवेद्य अर्पण करून मग त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा बघा आपण जेव्हा उपवास करतो आणि मंदिरामध्ये पूजा करायला जातो तर आपल्या कपाळी आपण कुंकू न लावता आपण कपाळी भस्म लावावे त्यानंतर बघा शिवरात्रीची पूजा ही रात्री एकदा किंवा चार प्रहर केली तरीसुद्धा चालते आपल्या इच्छानुसार किंवा आपल्याला कसा वेळ मिळतो त्यानुसार महादेवांची पूजा करून नंतर आपण दिवा धूप जरूर लावावा उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका जे तुम्हाला शक्य होईल आणि तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही नक्की उपवास करा किंवा तुम्हाला शक्य झालं नाही तर दुसऱ्यांनी केला म्हणून आपण करायचा तर असं करू नका त्यानंतर पूजेमध्ये शेंदूर आणि हळद लावणं आपल्याला ला टाळायचं आहे बघा ज्यांना काही आजार आहेत तर त्यांनी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मग तुम्ही हा उपवास करायचा आहे तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद